व्ही फोर व्हरायटी वेंगुला फोर रेड इन कलर नट साइज मीडियम असा आता ही वेंगुला फोर जी आसा हा सबसिक्वेंटली किती वर्षा लोकांनी लायलो आणि काजू मग बारीक जाता डू यू मिस्टर प्रवीण इज देर बरोबर आसा हा उलय लहान आता काजू असा सो मला दिसता घेवपी जे असा जे परचेसर असा फॅक्टरी जर आदर्श ऑल्सो बारीक घेणार जावं सेपरेट रेट लायता सो ही व्हरायटी आम्ही आता प्रमोट करीना लावची न्ही असं सांगता वेंगुला सिक्स ही एक मधी व्हरायटी आली पण तितली पॉप्युलर झाली ना येस बेंगुला सेव्हन आता जसे माझे पहिले जे स्पीकर आशिल्ले त्यांच्यानी जशी सजेस्ट केली डॉक्टर नायक आशिले ना त्यांनी बोल्ड नट साइज असा आणि एपल जो असा त्याचा जो मुट्टो असा तो वडला सेव्हन्टी ग्रेम्सच्या आसपास त्याचे वेट असा आणि नट साइज जो तो चढ म्हणजे साधारण दोनशे दहा ते दोनशे चाळीस हा नट साईज कर्नेल साईज म्हणतात जे नंबर असा त्या हेतून ही वेंगुल्ला सेव्हन येतात लागून ही जी काज असा ही व्हरायटी जी आता ती आम्ही गोयकारांनी लावली जर बरी जातली बेगीन लागतात आणि जवळजवळ आठ ते दहा किलो हे जे उत्पन्न एका काजू फाटल्यान मिळू शकता पोटेन्शियल म्हणतात ते जो व्हरायटीज ज्यो सजेस्ट केल्यात हो, जो आता सांगल त्यो हो, वेंगुला फोर असा वेंगुला फोर सजेस्ट आमी करीना वेंगुला सेव्हन वेंगुला एट आणि बाळी दोन बाळी दोन किंवा गोवा वन ही व्हरायटी जी असा, ही मात्र मिड लेट म्हणजे मातशी लेट जाता आणि आता जसे सांगले की जे व्हरायटी मातशी उसरा तेव्हा ताजे टी मॉस्किटो एक जो बग असा जो एक कीटक असा ताज अटेक जो आसा तो कमी असता त्या लागून ही पाळी दोन किंवा गोवा वन व्हरायटी जी आमच्या गोयच्या आयसीआर जी रिलीज केल्ली व्हरायटी असा ती लावपाक हरकत ना आनी आणि हे आसा गुणधर्म म्हणजे ही स्प्रेडिंग व्हरायटी मातशी व्हडली अशी जाता ही व्हरायटी आणि त्याची नट साईज जो आसा तो मिडियम आणि यील्ड पोटेन्शियल धा किलो बरे यील्ड असा आणि जायते शेतकऱ्यांनी लायले आणि त्याचे रिझल्ट हजे बरे असा आणि ताजा मुठो जो असा तोय वडिला असा सॉरी <laughs> दोन तीन व्हरायटी आता एक्सेशन जो आसात त्यो गोवा आरान रिलीज असतात आणि प्रॉमिसिंग नॉट येट अजून फायनल ताजे विचार जाऊ न पण आयसीआरकडे कॉन्टेक्ट केले जर ही दोन तीन व्हरायटी घेऊन ते लागवड करपाक जातात एक असा ती तिसवाडी थ्री किंवा गोवा कैश, गोवा कॅशू टू म्हणता ती सॉरी गोवा गांजे टू कॅशू थ्री आणि तिसरी जी ती गोवा कॅशू फोर हे तीन व्हरायटी त्यांच्यानी सांगल्या आणि त्याचे डिस्क्रिप्शन जे असा ते तुम्ही वाचू शकता गोल्ड नट साइज आणि गोल्ड एपल साइज हाका लागून ही व्हरायटीज ट्राय करपाक कर हरकत ना ओके आता ह्याच्या उपरांत आम्ही महत्वाच्या गोष्टीं या तुम्ही म्हटले की हे नवी सदांच लायता काजू कलमा काजू कलमां लावप इट सेल्फ एक काळजीपूर्वक जाय आणि जितले तुम्ही लावपाक काळजी घेतले तितले ताजे प्रोडक्शन चढ जातले फर्स्ट ऑफ ऑल साठ बाय साठ सेंटीमीटर म्हणजे दोन फुटाचो खड्डो जाय आणि खड्डो मारल्या उपरात पावसच्या पहिली खड्डो जाय आणि तो हाफ फील करपाक जाय बरी माती घालून हाफ फील जाय ताच्या वयर रॉक फॉस्पेट हे सारे जे असा मुळांची वाढ खातीर फॉस्फेट या साऱ्याची गरज असा ते सारे साधारण एक किलो घालपाक जाय आणि एखादी कीटकनाशकाची पावडर आम्ही हांगा फेनवेल रेट घातल्या फिप्रोनिल पावडर असा जावं आणि कसली पावडर जी आसा ती थोडीशी जर ऑर्गेनिक कोण करपाक जाल्यार त्याच्या खातीर नीम पेंट जे आता ती साधारण एक इतली एक पॉसोभर इतली निमपेंट घातल्या कोता येता कित्या खातीर तर मेन वाल्टी लागपाक जायना त्या कलमां लायल्या उपरांत ह्याच्या खातीर ती पावडर घालपाक जाय आणि एक लक्षात की कलमा लायतना नु सदांच पहिल्या लावपाक जाय कलमां पहिल्या पावसाक लायल्या उपरांन ती बरी जाता आता नेक्स्ट आम्ही पळयात ती कलमा सिलेक्शन कशी करपाची सिलेक्शन ऑफ दी ग्राफ्ट वेरी इम्पॉर्टंट आमचे शेतकार मेळटात ती मागीर कलमा खंच्यान हाडटात उसरा हाडटात तसे ना करता एक प्लानिंग व्यवस्थित जाय आणि हे प्लानिंग करताना स ते म्हयन्याची महिन्याची आसपाक जाय त्याची साधारण उंची जी आसा हायट जी आसा ती देड फूट जाय सेंटीमिटर आणि आठ ते तेका आसपाक जाय जॉयंट जो असा जो जोड जो असा तो वेवस्थीत व्यवस्थित जाय आणि ही कलमां जर लावपाक गेले जाल्यारच व्यवस्थित ती फुडे आमक फळं देतली ना कलमा कसली हाडून लायली उंच हाडून लायली मोटवी लायली जावची ना सो ही केअर जाय दुसरी गजाल म्हणल्यार आमचे शेतकार जे सदांच करिना ते जमनी जमिनीपासून एक मिटर अंतराचे कसलीच आडवी फांदी जावं ती रोप्याची म्हणजे जोडाच्या सकल ती कलमाची हे जर काळजी घेतली जाल्यार सकल भोंवपाक मेळटा आमकां कितें रोठो आसा जाल्यार पळोवपाक मेळटा सारें घालपाक मेळटा हे सदांच लक्षांत दवरपाक जाय हे सकल ग्राफ जे दाखयला त्या पद्दतीन ताका काळजी घेवपाक जाय एक मिटर अंतरा मेरेन ताका कसलीच फांदी येवपाक दिवपाक जायना सेकेंड थींग आमी अंतर खुबश्या कडेन पळयता आतां आमी आतां नायक ना सरान दाखयलें तशें लागीं लायली आनी मागीर ती प्रुनींग करूंक ना त्याच्यापेक्षा सात बाय मीटर अंतराचे जर कलमं लायली अंतर दौर दोन कलमाम हे बहुमहत्वचे ना ती सगळी एकमेका वांगडा वयतली उंच ती लागपाक कमी जातली सात बाय मीटर म्हणजे चौदा हातीचे अंतर तरी किमान जाय सारे दिवप चढ गरजेचे कलम लायल्या उपरांत दिसता की लायल्या उपरांत एक महिन्यात ते परत जर आमी एक गांडूळ खत किंवा युरियाचा एखादो डोस जर दिवपाक शकले आणि परत आणि एक महिन्यात दिवपाक शकले आणि पहिल्याच वर्षात जर हे कलम इतले उंच करून काढले जाल्यार ते कलम बरे जातले आणि त्या उदकाची जी पुरवण असा ती व्हडलीशी गरज पडची ना पहिल्याच आम्ही सो जुलैन एक फाटी आणि ऑगस्टात असे दोन फाटी जर सारे दिवपाक मेळले जाल्यार चढ बरे आणि जसे इंटेन्सिव्ह केअर म्हणतात तसे ती जर केली जाल्यार बरी जातली आणि पहिल्या वर्सा तेका आफ्टर एक वर्ष झाल्या उपरांत त्याका साधारण दीडशे ग्राम युरिया पाचशे ग्राम रॉक फॉस्फेट आणि शंभर ग्रॅम ऑफ पोटॅश स्ट्रेट फर्टिलायझर असता वापरप बरी, बरी गरजेची असा <laughs> कित्याक आता कॉम्प्लेक्स फर्टिलायझर जे जी आता जी खूप मारग झाल्या तीस रुपया आणि चाळीस रुपया बरोबर असा डीएपी बी सदांच काजू काजू गार्डन जे असं काजूची लागवड सदांच निवळ दरपूर जाई आणि त्यातून कसलीच नडणी जायना खुपशे लोक मारतात मारततात डोंट नो बीडी साड केमिकलाच बर व्हाट इफेक्ट असा असे आम्ही लक्षात घेवण्यात कि लागून ला कितलेशेच त्याचे जी उपयुक्त जीवाणू जे असे उरणात लागून मेकॅनिकल विडींग वीड कटर वापरून किंवा हातीत काढून आणि घाणयारी असा जर ती उपटून काढून त्याचे वीड कंट्रोल कर इंटर क्रॉपिंग इंटर क्रॉपिंग केल्यास चड बरे त्याच्या मदी आम्ही अंसा लावू शकता पहिल्या वर्षा फॉडर ग्रास गोरवांचे गवत शकता त्याच्या उपरांत एलिफंट फुटियाम हळदीची लागवड करपाक जाता अशी जायती इंटरक्रॉप मधी घेतली जाल्यार ताका एक एडिशनल इनकम मेळूंक शकता हळदीचें पीक जर जा लायलें जाल्यार ताका लागून रानटीं जनावरां जर लागी येयनात अशें शेतकार खुबशे आपले अनुभव सांगतात तेन्ना ते ट्राय करून पळोवपाक हरकत येस सॉयल एंड वॉटर कन्झर्वेशन मेजर्स आमची काजूची लागवड जी आसा सदा डोंगरा डोंगराक आसा आणि देवतेक असा आणि देवतेक जर काजूची लागवड असा जर तेका अशा पद्धतीनं करपाक जाय किंवा तेका वयल्यासाठी एक चर मारपाक जाय अर्धचंद्राकृती हाफ सर्क्युलर तेका चर जर, जर मारलो तो साधारण चर दीड मीटर लांब अर्धमीटर खोल आणि अर्धमीटर रून असं जर चर मारलो आणि ती माती जर त्याच्या मुळाकडे घेतली आणि सपण कसे तयार केले गावटी भाषेन सपण तसे तेरासिंग म्हणतात ते जर केले जा जा जर ते म्हणजे ते उदके असं पुरवठा चढ दीस मेन येतले त्यातून उदक आणि दुसरं म्हणजे सगळं पानं बी असा सगळे ऑर्गेनिक मेटर असा ते त्या चरान साठवून उरतले आणि ते त्या झाडा मेळ शकतात या अशा पद्धतीने चर मारलेले असा पळया टेरसिंग केलेले असा अशी सपणा कशी आणि त्या वयल्या साठी एक बांध कसं घातला सो so देट वयल्यान उदक बेगीन किंवा सॉयल कन्झर्वेशन मेजर्स घेतलेले असा येस yes. चढशे लोक आम्ही गोयंत तरी काजू कोण उदक दिवप कमी असा समके कमी असा पण काजू उदक जर दिले जर काजूच्या उत्पन्नात जवळजवळ पन्नास टक्के इतर मेरेन वाढ जाऊ शकता आणि हे उदक देताना सदांच ड्रीप इरिगेशन दिवस ड्रीप इरिगेशन जर दिले ड्रीप इरिगेशन उदक जर चढ बरे समजा उदक जर पावना किंवा उदकच ना दोंगरात जर थं एक Uh, महाराष्ट्रात जसं आमच्याकडे जो जलकुंड म्हणतात हो प्रकार जर आम्ही जो जसं एक चार मीटर लांब आणि दोन मीटर रून आणि एक मिटर वर खोल आणि ते प्लास्टिक जर घातली वाटी कशी अशी तयार केली आणि ते जागोजागी असे जर तयार केले जे लाईफ सेव्हिंग इरिगेशन जे असं जे घालपाक मेळटा असे उदक पावसाचें उदक दवरून तें घालपाक मेळटा आणि हे उदक इवर्परेट जावचें न्ही ह्या खातीर जर तेजेर कोडवेल तेल मेळटा त्या ते कोडवेल तेलाचे ते चार थेंब जर घातले ताका ते लेअर कसं जाता तेजो लॉसीस आसा ते जा कमी जाता आणि ज्या जा जा लोकांक ज्या शेतकऱ्यांक शक्य आसा जे उदक ड्रीप इरिगेशनान दिवपाक तांच्यांनी वीस लिटर उदक एका दिवपाक जाय आणि एक लक्षात दोरपाक जाय की उदक दितना पाव सोपला पण उदक दिवपाक जाय ना नाजाल्या बेस्टच पाना येतली आणि फुला येऊची ना सगळी फुला येऊन झाली त्या झाडांची आणि त्याच्या उपरांत मागीर तेका उदक दिवपाक जाय सो देट ताका जो नट स्टँड जो असा त्याचो जो नट्स जे असा फ्रुटिंग जे असा ते कंप्लीट सारखे येतले नाजाल्या बेस्टी पाना येतली सो हे एक लक्षात दोरपाक जाय आणि एक गोष्ट डिप इरिगेशन दिताना तातून फर्टिगेशन दिवप मेळटा म्हणल्यार सगळे सारे जे असा ह्या जर फर्टिलायझर वेंच्युरी असेंब्ली जर बसयली जाल्यार तेका, तेका दिवप मेळटा ड्रिपर्स जायते मेळटा चार लिटरचे पर अवर अशे ड्रिपर्स पूण पण ड्रिप इरिगेशन करप आयच्या ह्या क्लायमेटीक चेंज युगान आमकां सामकी गरज असा काजू उदक दिवपाची सारेचे डोसीस कितले दिवपाचे हे हांवें बरयलां कोणाक जर बरोवपाक रिफर करपाक जाय जाल्यार रिफर करपाक जाता आमी गोंयान कलमां जेन्ना लायतात तेन्ना एक ऑब्जर्व केलें की मायक्रोन्युट्रियंट डेफिशियन्सी मॉलिबडेनम डेफिशियन्सी आसा किंवां बोरोन डेफिशियन्सी ही झाडां मदीं चड आसा हेची कारणां दोन आसात एक म्हळ्यार आमच्या कडेन हाय रेनफॉल एरिया आमचो हो चड पावस खूब पडटा हांगा ताका लागून सगळे जे फर्टिलायजर्स जे आसात ते लीच आउट व आणि हे झिंक जावं हेर कॅल्शियमची डेफिशियन्सी असा जाल्यार ती भायल्यान घालची दलार दलार हो चार्ट एक दिला फोटो मारून घेवपाक हरकत ना फर्टिलायझर किती घालपाचे ते फोलियर स्प्रे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर जे असा ते जर भायला स्प्रे केले जर ही जी मात्रा पहिली जी चार्ट दिला तो मात्रा जवळजवळ चाळीस टक्क्यात कमी करपाक कर जातात ते फर्टिलायजर जे असा आणि हे फर्टिलायझर काजू रोखडे रिस्पॉन्ड करता फोलियर स्प्रे दिल्या ते दिवपाक हरकत ना येस yes. हजेर हा डिटेल वचोंक ना कियाक टायम कन्स्टंट असा वी आर रनिंग शॉर्ट ऑफ टाइम Uh, जर कोणाक जाल्यार आमचे मॉडरेटर सर आसात डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर नव्हल सर त्यांच्या मार्फत तुम्ही क्वेश्चन आफ्टर आफ्टर दीस ऑल स्पीच तुम्ही विचारू शकता थँक्यू वेरी मच क्वेशंट थँक्यू मिस्टर किशोर भावे किशोर आमकां बारीक सारीक माहिती दिली काजूची सात कशी निवडून काढूक जाय कलमां कशी निवडून काढूक जर कशेन ती जाय ज्या जाग्यार ती जाय रोयल्या उपरात ताची काळजी कशी घेऊक सारे कितले घालूक जाय आणि बारीक सारीक माहिती तिने दिल्ले असा प्रश्न तुमच्या असुबवना उपराती दर एक प्रश्न घेतले सो थँक्यू मिस्टर भावी फॉर दीस नॉलेज ऑन कॅशू दुसरो जो इश्यू आमच्या गोयात असा काजूची म्हणल्यार तो म्हणल्यार गोयात आमचे सुमार फिफ्टी फाय थाऊझंड हेक्टर जमीन आणि तसे पळव गेल्यास आमच्या लागी आणि एक्सपानशन करपाक ऑपॉर्च्युनिटीज खूप कमी असतात पोटेन्शियल खूप कमी आसा तर गरज असा ज्यो आमच्यो काजू आसात एक्झिस्टिंग काजू असतात ज्यो दोंगरांनी आसात तो सांभाळपास तांचे उत्पन्न वाढोवचे आणि ते तर करतलो जर आम्ही खूपशो काजू अशो असेनायल असतात ते उत्पन्न काहीच दिना थोडे रोट्या लागून मेलो आसात तातुम रिप्लांटींग तातून गॅप फिलींग जवूक ना आणि हे तर बरे भाषेन केले टेक्नॉलॉजी वापरून जर काजूचे उत्पन्न वाढव सोपे जातले हा बारीक सारीक माहिती रिप्लांटींग रिज्युविनेशन कशे प्नर्रचन करत हिर श्रीकांत मोनी आमचे असिस्टंट डायरेक्टर ऑफ ऍग्रीकल्चर हे लहानशे प्रेझेंटेशन करतो देू सर सगळे उपस्थित मेस्त आणि माझ्या शेतकार भावांना आणि भहिणीं आता जो विषय जो असा तो म्हटल्यार रिजिविनेशन इन कॅशू गार्डन कॅशो प्लांटेशन म्हणजे आमचं जो काजूचे जी लागवड असा ला ही जशी आता पहिलीच्या आमच्या स्पीकरांनी सांगले की खूप जुनी असा खूप वर्षांची ताजी पिकावळ जी ही कमी जाल्ली आसा आमकां आयज गरज कितें आसा की कि आमची पिकावळ वाडोवपाक जाय उत्पन्न वाडोवपाक जाय आनी ही उत्पन्न जर वाडयतले जाल्यार हे काजूची जी पयलींची झाडां आसा हाका पुनरुज्जीवीत करपाक जाय नवीन लागवड करून किंवां आसा त्याच हाजेर करपाक जाय ही कशी करपाची हे आमी मातशे पळोवया पयलीं वतना आतां तुमकां सकाळच्या सगळ्या स्पिकरांनी सांगलां की गोंयांत आमच्या जवळ जवळ छापन हजार ते हजार पर्यंत हेक्टरांचे लागवड असा पण ताची उत्पादकता उत्पादन असा ते खूप कमी आसा म्हणजे जवळजवळ देड ते अडेज किलो झाडा फाटल्यान आमकां उत्पादन मेळटा गोंयांत हे जर आम्ही भारताच्या हेजेर जर पहिले जवळ जवळजवळ तीन ते तीन किलो कमीत कमी हे आमकां उत्पादन म्हणजे आम्ही बरेच सकल आसा आणि हे जर उत्पादन आम्ही वाढयतले जाल्यार त्या झाडांचे रिज्युनेशन करप अत्यंत गरजेचे आसा सो so, आता एक आमच्या गोयात एक कितें आसा की पोर्तुगीजां पहिली आमच्याकडे हांगा काजी सोडिल्ल्यो त्याच्या उपरांत तेन्ना लागवड जी केली ही आम्ही फक्त रोपे लावून लागवड केल्या आणि ताज्या उपरांत आणि ताज्या काजी काजीची लागवड ती जी आता किशोर भावेसरांना सांगले की नवीन नवीन वरयटीज चड उत्पाद उत्पादकता दिवपी वरयटीज आयल्या ताजी आम्ही आता लागवड करता पण ह्यो चो पहिलीच ज्यो आमच्यो गांवठी काजी गावटी रोपा लावून जी लागवड केल्या ही जवळ जोवड़ आता कांय ना म्हटल्या ती चाळीस पन्नास वर्सांची झाली असा आणि ते वडलेशे केअर हे आम्ही घेना तर हे जर आमी घेतले उत्पादकता आसा ती आम्ही फुडे वाडूंक शकता एक म्हणजे आमचे कारण कितें आसा कमी उत्पादकता म्हटल्यार आमची जी आसा ती केजूची लागवड ही खूप पुराणी असा आणि ताका लागून आमची उत्पादकता कमी असा दुसरें म्हणजे तुम्ही पळयलां असले तुमच्या काजूक रोटो लागता आणि प्रत्येक वर्षात कांय ना म्हटल्या जवळ जवळ एक धा टक्के तरी आमची काजूची झाडा ही मरता तातुतल्यान झाडा कमी झाल्या कारणात परत आमची उत्पादन क्षमता आसा ती आमची कमी जाता तिसरे जे ती पहिली काजूची जे जशें उदय सांगले सकाळी की काजू आम्ही लायल्ल्यो फक्त कित्याक जे आमची मातयेची धूप जाता वयल्यान दोंगरार व्हांवून येता ती खातीर काजूची सगळ्यात पहिली लागवड केली आणि त्यो काजू तश्योच दवरून आम्ही फुडें ताजें उत्पादन घेत आसात तिसरे आता माझ्या पयलींच्या स्पीकरात सांगले की आम्ही ताका उदक दिना आणि जो डोंगराळ भागाचेर काजू असतात ताका तर आम्ही सारे दिना ते नॅचरली ऑर्गेनिक बाय डिफॉल्ट ऑर्गेनिक हाका लागून आमची उत्पादन क्षमता ही बरीच कमी असा जर आम्ही लेवलाचेर जर उत्पादकता व्हरतले जाल्यार ह्या झाडांची केअर घेवप किंवा तातूंतली जर ती चड पन्नास वर्सां मुखार जर जाल्यार ती ती काढून नवीन लागवड करप ही आज काळाची गरज तर आम्ही किती करू शकतात जी पोरनी झाडं असा आम्ही किती करू शकतात तर किंवा रिजुविनेट करपा रिज्युमिनेट आम्ही ताजे खातिर एक प्रोग्राम करू शकतात किंवा आम्ही शेतकार भाव करून एक दोन भीतर आम्ही आमची पिकावळ जी असा ती वाढवू शकता सो करपाक जाय कर एक म्हणजे आमचे परफॉर्मन्स आमचा वाढोव जाय जे आमचे दोन किलो देड ते दोन किलो जी पिकावळ जवळ जवळ तीन तीन किलो किंवा पाच व्हरपाक जाय दुसरे पहिली जर ती झाडां जर आमची म्हणजे रोप्यो लावून जर केली आसात आणि आमकां नवीन जी आता वरायटी जाल्या गार्फा आयल्या ही ग्राफ जर लायतले जाल्यारूय ह्या रिज्युमिनेट करताना आम्ही गार्फा लावून आमची उत्पादकता आमी वाढवू शकता तर दोन गोष्टी ही हो आम्ही हातूतल्या करू शकतात तिसरे म्हटल्यार उदळ आमच्या एक सरांचा की हायडेन्सिटी जो नवो कॉन्सेप्ट येतात हेतून जर कोणी घेता जर तेतून हेतून प्रूनिंग ट्रेनिंग करूनही ना क्रिसक्रॉस जातली वतली तेका सूर्यप्रकाश जाय तसं मेळचो ना आणि हे जर मिळून आमची परत उत्पादकता देवतली सो हे सगळे खातीर आमकां करप ते कर अत्यंत गरजेचे झाडा काय उपलब्ध असते ना एक म्हणजे तुम्ही पहिला असता आमच्या गोयात काजूचा रोटो भरपूर लागतात आणि ज्या काजी हो रोटो लागलेला असला असल्या काजीचे रिज्युमिनेशन आम्ही करू शकना किंवा करूक एकाच जर रिज्युनेट झाले तर परत सगळीकडे प्रसारित जातलो आणि त्याचा फायदो ना चढात च चड़ एक वीस वर्सन आणि आणि बडी हेल्दी झाडा असा ह्या झाडांचे आम्ही करपाक कर दुसरे म्हटल्यार वदळ जसे सांगले तसे आमच्या झाडांची असा किंवा आमचा जो प्लॉट आता त्या प्लॉटात दुसरी विट किंवा तण हे जायना ज्याच्या जा वगैडा ते कॉम्पिटिशन करतले म्हणजे आम्ही जे कि घालतले किंवा किती करतले आनी आमी आनी ते झाडा ओढून घेतली आणि आम्ही काजूक घालता हे का ना आणि तसली एरिया असं म्हळ्यार भरपूर ताका वत जाय सूर्यप्रकाश भरपूर जितलो सूर्यप्रकाश मेळटलो तितलीच आमची काजूची पिकावळ आमची वाढतली आता ते सुद्धा करतात मी प्रूनिंग आणि ट्रेनिंग करतले ते कसे ते कर तातूतल्या पोयात पुढे वति च जी आसा ही अश्यो पिका असा आमच्या काल